विद्यार्थिनींच्या आरोग्याकरिता सॅनिटरी नॅपकिनचं वाटप. नमस्कार, आपण बघत आहात Dhumakul Maharashtra News नेटवर्क, आवाज जनतेचा. बघूया आजच्या काही ठळक घडामोडी. श्री शिवाजी विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालय वाकद येथे विद्यार्थिनींसाठी आरोग्यविषयक जनजागृती कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. या उपक्रमाअंतर्गत विद्यार्थिनींना सॅनिटरी नॅपकिनचं मोफत वाटप करण्यात आले. या कार्यक्रमाचा उद्देश किशोरींमध्ये स्वच्छतेचं महत्त्व पटवून देणे आणि मासिक पाळी दरम्यान योग्य आरोग्य सवयी अंगी बाणवणे हा होता. कार्यक्रमाचं उद्घाटन संस्थेचे प्राचार्य श्री सुभाषजी उमाळे सर यांच्या हस्ते झालं. त्यांनी आपल्या भाषणात विद्यार्थिनींनी आरोग्याबद्दल जागरूक राहण्याचं आवाहन केलं. या प्रसंगी सौ वर्षा मॅडम यांनी सॅनिटरी नॅपकिनचा योग्य वापर, साठवण आणि निपटारा याबाबत सविस्तर मार्गदर्शन केलं. कार्यक्रमात सर्व शिक्षक आणि विद्यार्थी मोठ्या संख्येने सहभागी झाले. कार्यक्रमाचं आयोजन वाकद ग्रामपंचायतचे आदर्श सरपंच श्री अमोल भैया देशमुख सहकार्याने करण्यात आले. प्रतिनिधी रामकृष्ण कोकाटे, रिसोड, वाशिम, Dhumakul Maharashtra News नेटवर्क.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.